मंडळी, चार महिन्यांआधी काय झालं माहितीये का? त्या बाजूच्या मायानं बायकोला हार केला आणि तो बी सोन्याचा, आणि त्याची बायको आली की माझ्या वहिनीला दाखवाय. तेव्हापासून आमची वहिनी दादाकडे ना एकच रट लावून बसली, तिला चार तोळ्याचा हार केलाय, मला बी तिच्यापेक्षा जास्त तोळ्याचा हार पाहिजे. मंडळी, आता करायचं काय? सरकार का हुकुम सर आखो पर असं म्हणत आमच्या दादानं बी बायकोला सहा तोळ्याचा हार केला आणि त्या मायाला बी सांगून ठेवलं की जे काय दागिने करशील ते बाबा माझ्या घरी दाखवायला काय येऊन देऊ नकोस. माझा दादा ह्याच्यातून सावरतच होता की रात्रीच मायाचा नवीन गाडी घेतलेला स्टेटस दादानं बघितला आणि त्याला डबल टेन्शन आलं. आता जर वहिनी आली आणि म्हणली की मला पण गाडी पाहिजे तर काय करायचं? आणि जसा विचार केला होता तसंच झालं. आज सकाळी आमची वहिनी दादाकडे गेली आणि म्हणली, तिनं अमुक अमुक किमतीची गाडी घेतली, मला बी अशी गाडी पाहिजे, अख्ख्या एरियात कुणाकडे गाडी नसेल अशी गाडी आपल्या दारात पाहिजे. तिचं बोलणं ऐकून आम्हाला ट्रिपल टेन्शन आलं. जर अशी गाडी घ्यायला गेलो जी अख्ख्या एरियात कुणाकडे नाही, जसं की रोल्स रॉयल्स, बी एम डब्ल्यू, तर मला घरदारासोबत किडण्या जरी विकल्या तरी ते काही शक्य होणार नाही. आणि तेवढ्यात आम्ही टीव्हीवर एक बातमी बघितली आणि आमचं टेन्शन पार झिरो झालं. बातमी होती टाटाच्या नवीन एस यू व्ही कारच्या लॉन्चची आणि आमच्या जरा जीवात जीव आला. मंडळी, भारतात सध्या ऑटो इंडस्ट्रीमध्ये एकापेक्षा एक भन्नाट कार आणि एस यू चा ट्रेंड सुरू आहे. पण भारतात सगळ्यात पहिली एस यू कोणती लॉन्च झाली होती हे तुम्हाला माहिती आहे का? तर भारतात पहिल्यांदा लॉन्च झालेली एस यू ही टाटा मोटर्सची होती. जवळपास चौतीस वर्षांपूर्वी म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये टाटा सियारा लॉन्च झाली होती. तेव्हा एस यू ची कन्सेप्ट जी आहे ती भारतामध्ये नवीन होती. मात्र टाटा कंपनीनं अवघ्या नऊ वर्षातच सियाराची विक्री थांबवली. एकोणीसशे एक्क्याण्णव साली या टाटा सियाराची किंमत जी आहे ती पाच लाख होती. आता तुम्ही म्हणाल की चौतीस वर्षापूर्वी लॉन्च झालेल्या गाडीचं कौतुक हे आज का सांगते, त्याच्या मागेही कारण आहे. आज पंचवीस नोव्हेंबरला टाटा सियारा पुन्हा एकदा नवीन आणि देखण्या रूपात लॉन्च होतीये. भारतीय मार्केटमध्ये या एस यू व्हीच्या पुन्हा प्रवेशामुळे सगळ्यांची झोप उडाली आहे. मग काय आहेत या टाटा सियाराचे फीचर, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. टाटा मोटर्सच्या सियाराच्या या न्यू व्हर्जनचं सगळ्यात स्पेशल फीचर म्हणजे तिचा किलर लुक आणि डिझाईन. कंपनीनं या गाडीला जुन्या सियाराचा फील देण्याचा प्रयत्न केलाय. जुनी सियारा होती तिला तीन दरवाजे होते, मात्र नवीन मॉडेल जे आहे त्याला पाच दरवाजांचा ऑप्शन असणार आहे. तसंच सियारामध्ये व्हेंटिलेटेड सीट्स देखील असणार आहेत. बाहेरून किलर लुक असणारी टाटा सियारा आतूनही तितकीच लक्झरियस आहे. यामध्ये एक मोठा डॅशबोर्ड, आरामदायक जागा, पाण्याच्या बाटल्या आणि कॉफी मग ठेवण्यासाठी जागा आणि एक ऑल सीट हेडरेस्ट देखील देण्यात आलंय. कारच्या मागच्या बाजूला मोठं सनरूफ असणार आहे. थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा असणार आहे. यामध्ये पेट्रोल, डिझेल आणि इलेक्ट्रिक इंजिनचे ऑप्शन असणार आहेत. यामध्ये अनेक ॲडव्हान्स फीचर असणार आहेत, जसं की triple screen setup, J B L sound system, level two advance driver assistance system, panoramic sunroof. Screen setup बद्दल बोलायचं झालं तर तीन प्रकारचा स्क्रीन सेटअप असणार आहे. त्यातली सगळ्यात पहिली स्क्रीन असणार आहे मेन टच स्क्रीन, दुसरी असणार आहे डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आणि तिसरी असणार आहे पॅसेंजर साईड टच स्क्रीन.
बारा पॉईंट तीन इंचाच्या तीन स्क्रीन असणार आहेत. आणि मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे, गाडीत जोपर्यंत दनादना करत डॉल्बी वाजत नाही तोपर्यंत गाडीत बसल्याचा काय फील येत नाही. आणि हे आपल्या भावांना काय वेगळं सांगायला नको. त्यामुळे आता बोलूयात स्पीकरबद्दल, म्हणजे साऊंड सिस्टीमबद्दल. सियारामध्ये जे बी एलचे बारा स्पीकर्स आणि डॉल्बी ॲटमॉस सपोर्ट असलेली साऊंड सिस्टीम देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ड्युअल टोन केबिन आणि प्रकाशित टाटा लोगो असलेले चार स्पोक स्टेअरिंग व्हील यामध्ये असणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे आपल्या सेफ्टीचा. तर सेफ्टीच्या दृष्टीने देखील टाटानं आपली चांगलीच काळजी घेतली आहे. टाटा सियारामध्ये सहा एअरबॅग्स देण्यात आल्यात. त्याचबरोबर ई एस सी म्हणजेच इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी कंट्रोल जो आहे तो याच्यामध्ये देण्यात आला आहे. टी पी एम एस म्हणजेच टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम यामध्ये देण्यात आली आहे. या गाडीमध्ये अजून एक भारी आणि सगळ्यात रेअर फीचर असणार आहे जे बऱ्यापैकी एस यू मध्ये नाहीये, झोन क्लायमेट कंट्रोल. ड्रायव्हर आणि पॅसेंजर दोघांनाही आपल्या गरजेनुसार टेम्परेचर सेट करण्याचा कंट्रोल या गाडीमध्ये देण्यात आलाय. त्याचबरोबर टाटा सियारा ही मॅन्युअल आणि ऑटोमॅटिक या दोन ट्रान्समिशन ऑप्शनमध्ये अवेलेबल असणार आहे. नवीन सियाराच्या I C E व्हर्जनचं डिझाईन एकोणीसशे नव्वदमध्ये आलेल्या तिच्या जुन्या मॉडेलपासून प्रेरित आहे, पण कंपनीनं एकूण डिझाईन थीम सध्याच्या लाईनअपमध्ये समाविष्ट असलेल्या हॅरियर आणि सफारी सारखी ठेवली आहे. गाडीच्या समोरच्या बाजूला connected L E D D R L सारखे ॲडव्हान्स फीचर्स दिलेत. याच्यामध्ये कारच्या रुंदीपर्यंत पसरलेली ग्रिल आणि स्टायलिश बंपर दिलाय. यात हेडलाईट बंपरमध्ये मर्ज केली आहे. बाजूनं एस यू व्ही सारखी बॉक्सी लुक पूर्वीसारखीच राहील, ज्यात आयकॉनिक अपलाईन विंडो डिझाईन मिळेल. पण यात ओरिजिनल सिएरा सारखे सिंगल ग्लास ग्लास रूफ नसेल, कारण नवीन सिएरा पाच दरवाजांची कार असणार आहे. मागच्या बाजूनं सिएरा एकदम साधी आहे आणि यात कारच्या संपूर्ण रुंदीपर्यंत पसरलेले एल ई डी टेल लॅम्प्स देण्यात आलेत. यात मागे सिल्वर स्किड प्लेटसह ग्लॉसी ब्लॅक बंपर दिलाय, जो याला मागून शानदार लुक देतो. मंडळी, एवढी सगळी फीचर दिल्यात म्हणलं तुम्हाला वाटेल आता ही गाडी लय महाग असेल, पण मी म्हणते ना, किडण्या न विकता पण एरियात कुणाकडे नसलेली गाडी मी घेणार आहे. तर मग तुम्ही पण समजून जा की ही गाडी लय काय महाग नसणार आहे. सिएराची स्टार्टिंग शोरूम प्राइस असणार आहे जवळपास साडे अकरा लाख. सोळा डिसेंबरपासून याची बुकिंग सुरू होणार आहे आणि डिलिव्हरी जी आहे ती पंधरा जानेवारीपासून केली जाणार आहे. तर मंडळी, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.